छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या वसतिगृहात आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीला एक धक्कादायक घटना घडली. वसतिगृहाच्या मोकळ्या जागेतून बाथरूमकडे जाणाऱ्या पोर्चच्या भागाचे छत अचानक कोसळले. या घटनेत कुणालाही इजा झाली नाही. सदर वसतिगृहाची इमारत सुमारे पन्नास वर्षांपूर्वी बांधण्यात आलेली असून ती जुनी व मोडकळीस आलेली असल्याचे यापूर्वी अनेकदा निदर्शनास आले आहे. मंगळवारी घडलेली ही घटना ज्या ठिकाणी घडली तो भाग चार ते पाच खोल्यांकडे जाणारा प्रमुख मार्ग होता. छत कोसळल्यानंतर विद्यार्थी आपापल्या खोल्यांमध्ये जाऊ शकत नव्हते. त्यामुळे त्यांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागले. घटनेची माहिती मिळताच अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी तातडीने बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनेबाबत कळवले. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत घटनास्थळी भेट देऊन कोसळलेल्या छताचा भाग हटवण्याचे आदेश दिले. त्यानुसार तत्काळ कोसळलेला भाग हटविण्याची मोहीम हाती घेण्यात आली. विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाने तात्पुरती व्यवस्था करत सुमारे आठ ते दहा विद्यार्थ्यांना.